नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जिल्हानगररचना कार्यालयाकडून तात्कालीन सहाय्यक संचालक संग्राम कानडे यांच्या प्रशासकीय चुका झाकण्याचा आटोकाट प्रयत्न. वारा तालुक्यात सुरू असलेले प्रदूषणकारी विनाशकारी जुन्या टायर प्रोसेसिंग तसेच बंदी असलेल्या पायर लॅसेस कंपन्याचा वाढता प्रभाव, जनतेमध्ये प्रदूषणाविरोधात आक्रोश. या संदर्भात विधान भवनात लक्षवेधी प्रश्न उपस्थित होऊन बंदीचे आदेश, परंतु वास्तविकमध्ये ह्या कंपन्या सुरू असून या संदर्भात भारताचा कम्युनिस्ट पक्ष यांनी वारंवार आवाज, तक्रार, निवेदन, आंदोलन मोर्चेच्या माध्यमातून उचलला. जिल्हा नगर रचना कार्यालय येथे केलेल्या तक्रारींवर मात्र सध्या कार्यरत असलेले जिल्हा नगररचना सहाय्यक संचालक भाग्यश्री ढवरसंक आपल्या सहकाऱ्यांच्या संग्राम कानडे व प्रसाद देवरे यांच्या अक्षम्य प्रशासकीय व तांत्रिक चुकांना पाठीशी घालताना दिसत आहेत. सीपीएमच्या माध्यमातून तक्रारीमध्ये पुढील मुद्दे देण्यात आले. मुद्दा क्रमांक 1, पाली येथील गट क्रमांक 30 पैकी व 32 पैकीची पोट हिस्सा मोजणी न झाल्याने व मोजणी नकाशाच्या अनुषंगाने केलेली शिफारस. 3, वन विभागाच्या खालील क्षेत्राची नोंद न घेतल्याबद्दल. 3, विषयांकित क्षेत्र अनधिकृत बांधकामा शिफारस केल्याबद्दल. 4, अर्जदार रिचटेक ग्रीन एनर्जीच्या मालकाने गट क्रमांक 24, 28, 30, 32च्या मोजणी नकाशामध्ये स्वतः छेडछाड केल्याबद्दल. 5, कंपनीने माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडील इमारत भोगवटा प्रमाणपत्र न घेता कंपनी चालू केल्याबद्दल असे तांत्रिक त्रुटीबद्दलचे मुद्दे मांडण्यात आले. परंतु कमिटीबरोबर झालेल्या बैठकीमध्ये दिलेली उत्तरे त्यांच्या अधिकारात नियोजित असताना सुद्धा गोलमोल करणारी व सहकर्मचाऱ्यांच्या तांत्रिक चुका लपवणारी वाटली. नियमित प्राधिकरण म्हणून माननीय जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयाकडे बोट दाखवून आपला अंग काढून घेण्याचा प्रयत्न केला गेला. ह्या उत्तरावर कमिटी समाधानी नसून यावर योग्य तो तातडीने उपाय न निघाल्यास आंदोलनाचा इशारा देण्यात आलेला आहे. तरी भारताच्या कम्युनिस्ट पक्षाचा जनहितासाठीचा संघर्ष प्रशासनाला योग्य निर्णय घेण्यास भाग पाडेल हे येणाऱ्या काळात दिसेल. वार्ताहर इंडिया न्यूज 28साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
नमस्कार, इंडिया न्यूज 28मध्ये आपलं स्वागत आहे. आपण आता जिल्हाधिकारी कार्यालय येथील नगररचनाकार विभागामध्ये आपण आलेलो आहोत आणि इथे या पाली विभागातील सामाजिक कार्यकर्ते आलेले आहेत आणि त्यांनी या अनुषंगाने या पालीमध्ये सुरू असलेल्या प्रदूषणकारी टायरच्या कंपन्या यांच्या संदर्भात पत्रव्यवहार आणि तक्रारी अर्ज केलेला होता आणि ह्या तक्रारी अर्जाच्या अनुषंगाने आता हे शिष्टमंडळ इथे भेटण्यासाठी आले होते. आता ह्या भेटण्याला आले असताना ह्यांना त्यांनी उभ्या केलेल्या प्रश्नाला काय उत्तर दिलं आणि काय सांगण्यात आलं, आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून. काय सांगाल आपण?
पहिल्यांदा तर मी असं सांगेन की
उठा, आवाज.
यांच्याकडं नगररचनेकडं जवळपास ही लढाई जी आहे ही आमच्या पक्षाची आहे आणि त्याच्या अनुषंगाने आम्ही मोर्चे पण केले होते. आम्ही भरपूर प्रकारचे त्यांना विरोध पण दर्शवला होता. हे स्वतः तिथले कार्यकर्ते आहेत, मी पण कार्यकर्ता आहे तिथला. हे काय झालं, आम्ही महिनाभर अगोदर एक निवेदन दिले होतं. त्याच्यानंतर आमच्या जशा काही मागण्या होत्या की बाबा आम्हाला ह्या ह्या पद्धतीचा त्रास होतो, त्या पद्धतीने आम्ही यांच्याकडे तक्रारी केल्या. पण अशा एक दोन नाही तर 5-6 तक्रारी केल्या, पण त्याचं उत्तर आज मिळालं ते देखील आम्हाला असमाधानकारक, आम्हाला ते पटलं नाही. आम्ही त्यांच्यासोबत परत चर्चा केली तर त्यांनी ती उडवाउडवीची उत्तरं दिली की आमच्याकडं असं हे नाही ते नाही, वरचे वरिष्ठ ऑफिसकडे ते बोट दाखवत आहेत. तर आम्ही आमच्या पक्षाच्या याच्याने सांगतो की आम्ही ह्याच्या पुढचा फॉलोअप हा पक्षाकडून घेणार. आमचे जे वरिष्ठ कार्यकर्ते आहेत त्यांच्याशी आम्ही चर्चा विनिमय करणार आणि त्याच्यानुसार पुढे जिल्हा कार्यालयावर आम्ही शक्यतो एक आंदोलनाची तयारी करायचा आमचा विचार आहे.